जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
सप्तशृंगी हॉस्पिटल ॲण्ड पॅरालिसिस सेंटर पॅरालिसिस रुग्णांसाठी ठरतंय वरदान. पॅरालिसिस आजार झाल्यानंतर मनुष्य पूर्णपणे परावलंबी होतो. ना त्याला बोलता येते, ना त्याला चालता येतं. बरेचदा संपूर्ण आयुष्य अंथरुणावरच काढावे लागते. मात्र संगमनेर तालुक्यातील रायते येथे सप्तशृंगी हॉस्पिटल ॲण्ड पॅरालिसिस सेंटरमध्ये उपचार घेऊन रुग्ण होत आहे बरे. तालुक्यातील वडगाव पान येथील वृद्ध व्यक्ती थोरात यांना पॅरालिसिसचा झटका आला होता. त्यांनी काही हॉस्पिटलमध्ये उपचार घेतले, मात्र त्यांना काही फरक जाणवला नाही. त्यानंतर संगमनेर तालुक्यातील रायते येथे डॉक्टर प्रभाकर खर्डे यांच्या सप्तशृंगी हॉस्पिटल ॲण्ड पॅरालिसिस सेंटरमध्ये उपचारासाठी ते भरती झाले आणि त्यांच्यावर डॉक्टर खर्डे यांनी उपचार केले असता ते बरे झाले आहेत. बघूयात त्यांची प्रतिक्रिया.
नमस्कार, आम्ही वडगाव पानवरून आलोय. वडिलांसाठी आलोय. वडिलांना गेल्या 10 एक दिवसापासून पॅरालिसिसचा झटका आला होता, 10 दिवसापूर्वी. त्याच्यानंतर आम्ही PMTला ॲडमिट केलं होतं. PMT नंतर 4 दिवसाची तिथे ट्रीटमेंट झाली. डॉक्टर म्हणे तुम्ही थेरपी घ्या किंवा व्यायाम व्यायाम घ्या. त्यानंतर इथं आम्ही या सप्तशृंगी हॉस्पिटलला चौकशी करण्यासाठी आलो. हॉस्पिटल आम्हाला व्यवस्थित वाटलं. त्यानंतर नाही आम्ही लगेच ॲडमिट केलं संध्याकाळी त्यांना इथं. आता आठवा दिवस आहे आज त्यांना ॲडमिट करून. त्या आठव्या दिवसात ते स्वतःच्या पायावर चालायला लागले, हात पण वर करताय. म्हणजे रिस्पॉन्स चांगला भेटला आठव्या दिवसातच आम्हाला. आणि डॉक्टर म्हणले अजून 2-4 दिवस ठेवलं, 5-6 दिवस ठेवलं, ते स्वतः वैयक्तिक चालतील बुवा, कोणी न धरता. म्हणजे घरी असल्यासारखंच वाटतंय. आणि स्वच्छता पण चांगली आहे आणि स्टाफ पण चांगला आहे. म्हणजे वेळोवेळी आपण आवाज दिला की लगेच डॉक्टर पण दिवसातून 10 ते 15 वेळेस चक्कर मारून जाते, पेशंटला विचारताय काय काय अडचणी काय नाही. आणि स्टाफ पण चांगला आहे. म्हणजे सकाळी थेरपी 7 वाजताच थेरपी चालू होते, मसाज वगैरे. परत ॲक्युपंक्चरचं दिवसभरात दोनदा होतंय, व्यायाम पण घेतला जातोय. म्हणजे पेशंट लवकर कव्हर होतोय. मग हॉस्पिटलचं नाव सप्तशृंगी हॉस्पिटल, डॉक्टर खर्डेंचं आहे. आपण आपला लोणी, संगमनेर लोणी रोडनी जर आले तर समनापूर पुढे चौफुली बायपास, बायपासने सरळ रायत्याला यायचं. रायत्यातून एक 100 फुटाच्या अंतरावरच खर्डे हॉस्पिटल आहे.
बाप्पाजी थोरात.
काय होत होतं तुम्हाला?
हात वर होत, पाय होत.
इथं कसं काय आले तुम्ही त्या हॉस्पिटलला?
आम्ही येथून लोणीहून, लोणी हॉस्पिटल.
इथं येऊन किती दिवस झाले?
4-5 दिवस झाले.
मग इथं फरक आहे का काही?
हा, फरक आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.